पूर्वी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर प्रत्येक सरकार सजग असल्याने प्रश्न सोडवण्यासाठी सत्ताधारी व विरोधक एकत्र येत असत. मात्र राज्यातील जनतेने यावेळी भाजपाला बहुमत दिले. त्यासोबत महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व शिंदे गटाच्या शिवसेनेलाही बऱ्यापैकी कौल दिला. तिघेही पक्ष आज सत्तेत आले. सत्ताधारी पक्ष बहुमतात आला, विरोधक नावालाच आहेत. संख्याबळ म्हणावे तेवढे नसल्याने विशेष म्हणजे सत्ताधारी पक्ष आपसात अगोदर मंत्रिमंडळात कोणाला घ्यायचे, घेतले तर खाते कोणते द्यायचे, दिले तर पालकमंत्री कोणाला करायचे, केले तर त्यातही प्रत्येकाची नाराजी नाट्य. पालकमंत्रीपदाची नियुक्ती दिल्यानंतर त्याला स्थगित करावे लागते. यात जनतेच्या प्रश्नाकडे बघायला ना सत्ताधाऱ्याला ना विरोधकांना कोणालाच वेळ नसल्याचे समोर येत आहे. शासनाने राज्यात नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदी केंद्र उघडलीत. ही केंद्र देताना प्रत्येक जिल्ह्यात मंत्र्यांनी आपल्या समर्थकांना खिरापत वाटली असल्याचे समोर येत आहे. सोयाबीन खरेदी केंद्रावर बारदाना नसल्याने गेली अनेक दिवसापासून खरेदी बंद आहे. शेतकऱ्यांनी वाहनाच्या रांगा लावल्यात. त्या केंद्रावर शेतकऱ्याला बसायला जागा नाही. पिण्याचे पाणी अथवा इतर सोयी सुविधाचा तर विचार न केलेला बरा. ही परिस्थिती फक्त अंबेजोगाई तालुक्यातच आहे असे नाही, तर बीड जिल्हा राज्यात हीच अवस्था असल्याचे समजते. कसाबसा बारदाना आला तर तोही प्रत्येक केंद्राला हजार ते दीड हजार पोत्याचा बारदाना येत आहे. सोयाबीन खरेदीची शेवटची तारीख येत्या एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस असून ही तारीख वाढण्याची शक्यता कमीच आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री कोण असावा, झेंडावंदन कोणी करावे, अपेक्षा शेत शेतकऱ्यांच्या यापेक्षा शेतकऱ्यांच्या सोयाबीन खरेदी व्हावी यासाठी लागणारा बारदाना कसा उपलब्ध होईल यावर बीड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी विचार पुढाकार घेणार आहेत की नाही असाही प्रश्न प्रत्येक शेतकरी वर्गातून केला जात आहे. बघू कोणता लोकप्रतिनिधी किती पुढाकार घेतो ते.